आता पहिल्यांदाच काँग्रेस पक्षामध्ये महिला जिल्हाध्यक्ष ह्या टेन्युअरला दिलेले आहेत, तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये आहे ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की म्हणजे माझी नियुक्ती झाल्याबद्दल. आणि आता काँग्रेस पक्षाचं काम मी राज्य पातळीवर, देश पातळीवर देखील केलेलं आहे. तर आता जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणं हे एक आता वेगळा एक्सपिरियन्स आहे. झिरो लेवलपासून मी काम सुरू केलेलं आहे, ग्राउंडपासून. तर आता परत तेच काम आणि जिल्हाध्यक्ष म्हणून हे म्हणजे खूप मोठं आव्हानात्मक काम आहे आणि ते व्यवस्थित पार पाडण्याचं आहे माझी इच्छा.
आपण मूळच्या काँग्रेसच्याच आहेत कार्यकर्त्या आणि आपल्याकडे अगदी राज्यस्तरावरती देखील जबाबदारी होती आणि आता जिल्ह्याच्या प्रमुख आपल्याकडे जबाबदारी दिली आणि हे जबाबदारी दिलेली असताना सध्या राज्यामधलं जे वातावरण आहे किंवा जिल्ह्यामध्ये देखील काँग्रेसला जी मरगळ आलेली आहे ती दूर करण्यासाठी किंवा नवचैतन्य काँग्रेसमध्ये आणण्यासाठी आपला काय आराखडा आहे, प्लॅन काय आहे?
काँग्रेसला मरगळ ह्याच्यासाठी आली होती कारण का अचानक इलेक्शनचे जे काही चुकीचे रिझल्ट लागले आहेत, पण ते आता काय आपण त्याच्यावर जास्त भाष्य करण्यात काय अर्थ नाही, कारण तो विषय सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे जे एक लोक म्हणजे थोडेसे नाराज झाले होते विविध इलेक्शन स्ट्रॅटर्जीमुळे. तर आता मला असं वाटतं काय की परत लोकांपर्यंत पोचून, परत सर्वांमध्ये नवचैतन्य आणून, लोकांना पर्सनली भेटून, लोकांचे विषय मांडून, मुद्दे मांडून मला असं वाटतं काय की आम्ही त्या परत प्रवाहामध्ये येऊ. हे लोक आमच्याबरोबर आहेत, काँग्रेस पार्टी बरोबर आहेत, कारण का भाजपचे वेगवेगळ्या नीतींनी हे नक्कीच लोक त्रस्त आहेत, पब्लिक त्रस्त आहे. तर त्यामुळे ती आहेच, फक्त त्यांच्यापर्यंत पोचू आणि आमचं एक वेगळं एक म्हणजे आपण म्हणतो, तुम्ही बघाल पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आपल्यावरती फार मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणजे नगरपालिका असतील किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषदाच्या निवडणुका आता येतात, म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि अगदी तुम्हाला ग्राउंड लेवलपासून या ठिकाणी सगळी बांधणी करण्याचं मोठं आव्हान आहे असं मगाशी तुम्ही म्हणलात. तर या सर्व पार्श्वभूमीवरती कशा पद्धतीने आपण आता महाविकास आघाडी देखील आपण घटक पक्ष आहेत, तर मग आपलं नियोजन कसं असेल किंवा कितपर्यंत तुम्हाला यश मिळू शकते या स्थानिक स्वराज्यामध्ये?
स्थानिक स्वराज्य संघटनेच्या ज्या काय निवडणुका आहेत, नगरपालिका, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, ह्या जे आहे आम्ही एका वेगळ्या पद्धतीत जे उमेदवार उतरवायचे हे आम्ही सगळीकडे उतरवणारच. काँग्रेस पक्ष जे आहे हा सक्षमपणे उमेदवार प्रत्येक ठिकाणी उतरवणार. महाविकास आघाडीचं देखील आम्ही पालन करणारच, म्हणजे जे काय असेल, ज्या पद्धतीत सगळे योजना असेल, पण प्रत्येक ठिकाणी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत हे उतरतील आणि सक्रिय सहभाग घेतील ह्याची मी दक्षता नक्की बाळगीन. जी जबाबदारी जे माझ्या क्षेत्रामध्ये जे दिलेलं आहे, जास्तीत जास्त लोक जी आहेत काँग्रेस पक्षाला मानणारी लोक, हा वर्ग भरपूर आहे आणि त्यामुळे आता त्या लोकांना म्हणजे एक आम्ही पब्लिकमधून माणसं आता आम्ही निवडणार, कारण का काय पब्लिकला पण भाजपची रियालिटी कळली आहे, महायुती सरकारची रियालिटी कळली आहे, त्यामुळे पब्लिक सपोर्ट आहे. नेते जरी कुठेही गेले असतील तरी पब्लिक ही काँग्रेस पक्षाबरोबर आहे, महाविकास आघाडीबरोबर आहे, तर त्या दृष्टीने आमचं सगळं असेल.
जिल्हाध्यक्षपदासाठी अनेकजण इच्छुक होते आणि ते पद न मिळाल्यामुळे देखील हिरमोड झाला होता अनेकांचा. तर या सर्वांना सोबत घेऊन जाण्यासाठी आपलं कसं काय नियोजन?
जिल्हाध्यक्षपद हे असतं हे वरिष्ठांचा विषय असतो, त्यांनी कोणाला नेमायचं कोणाला नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय असतो. आणि भले ते आमचे कलीग असतील तर मी त्यांना देखील ॲक्टिवली एकत्र घेऊन काम करेन आणि मला नाही वाटत तशी कोणामध्ये नाराजगी आहे. फक्त जे कोण होते रेसमध्ये त्यांना एवढाच विषय होता की पक्ष हा ॲक्टिव्ह झाला पाहिजे. त्यांनी देखील मला शुभेच्छा, सदिच्छा आणि ते देखील मला सांगतात की कशा वाटचालीने काम करायचं. कुचकट राजकारण हे काही मी करणार नाही. जे आहेत पदाधिकारी ते आहेत त्या पद्धतीत, म्हणजे त्यांना असू दे, त्यांनी देखील कार्यरत राहू दे आणि जास्तीत जास्त माणसं काँग्रेस पक्षामध्ये वाढवायची कामं, टीम एक्सटेंड करायची कामं, युवकांना जोडायची कामं, महिलांना जोडायची कामं, नवीन लोकांना की जे रिटायर लोक आहेत ज्यांना असं वाटतं की यावं, अशा विविध लोकांना जोडायची कामं ही मी नक्की करणार. आणि बरेच असे लोक आहेत जे बऱ्याच नेत्यांचे कामं बरेच वर्ष करतायत, त्यांना कोणीही वाव देत नाही. जिकडे तशी काय मंडळी आहे जी स्वतः नेते बनू शकतात तशा लोकांना मी विनंती करेन की त्यांनी आमच्यापर्यंत पोचावं तुमच्या माध्यमातून आणि आम्ही देखील त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न असा आहे की अनेक वर्ष काँग्रेस इथे कार्यरत आहे, बरोबर? पण एखाद्याची निवड झाली की त्याचे पाय खेचण्याचे काम सुरू होतात. हा अजूनपर्यंत इथल्या काँग्रेसचा इतिहास आहे. मग आता तुम्ही त्या संदर्भात काय उपाययोजना करणार आहात? कारण काय तुम्हाला सुद्धा तसाच त्रास दिला जाणार आहे, 100% आहेच.
साहेब, हे बघा, इतिहास आहे तो आता वर्तमान नाहीये, तर तो इतिहास घडून गेलेला आहे. पण आता जे आहे तेच मी तुम्हाला सांगितलं की मी कोणालाही इग्नोर न करताना सगळ्यांना सहभागी करून, सगळ्यांना ॲक्टिव्ह करून, सगळ्यांना त्यांचं त्यांचं महत्त्व देऊन, हे मीच फक्त जिल्हाध्यक्ष, मीच नेता असं नाही, प्रत्येक जण जो राजकारणामध्ये आहे, सक्रिय राजकारणामध्ये, त्याचे पॉलिटिकल एंडेव्हर्स असतात, त्यांना एक पॉलिटिकल विजन असतं, त्यांना स्वतःला काहीतरी हवं हवं असं वाटत असतं समाजकार्य करत असताना देखील. तर तशा लोकांना देखील मी एकत्र घेऊन जाऊन, कारण का हे टीम वर्क आहे आणि त्यामुळे मी जसं म्हटलं कुचकटपणा करून चालत नाही. काँग्रेस पक्ष हा सत्तेत आला पाहिजे, त्यामुळे आपल्याला सर्वांची गरज लागणार, तळागाळातल्या कार्यकर्त्याची आणि अगदी म्हणजे मोठ्या नेत्याची. तर त्यामुळे आपण एक टीम म्हणून काम केलं तर मला असं वाटतं असा प्रॉब्लेम होणार नाही. आणि तो जो काही इतिहास आहे तो संपून गेलेला आहे. आता मला असं वाटत नाही त्याची रिप्युटेशन खूप जास्त होतील.
ओके.
पदग्रहण सोहळा आपला साधारणतः म्हणजे कधी आहे? आणि याला याला जोडूनच दुसरा प्रश्न असा आहे की एक महिला जिल्हाध्यक्षा म्हणून काँग्रेसची आपली निवड झाली, तर एक महिलांचा बघण्याचा दृष्टिकोन देखील आपल्याकडून आशा आहेत भरपूर, त्या दृष्टीने आपण काय सांगाल?
6 तारखेला आमचा एक ऑफिशियली पदग्रहण सोहळा, पदभार सांभाळू दोन्ही जिल्हाध्यक्ष, आणि हा आमचा रत्नागिरीच्या जिल्हा कार्यालयामध्ये असणार आहे, ज्याला ऐतिहासिक वास्तू आहे, ज्याला आमचे आपले देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेसचे नेते यांचा पाय देखील लागलेली अशी ती आपली वास्तू आहे आणि त्यामध्येच आम्ही पदग्रहण सोहळा घेणार आहोत. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं महिला देखील बऱ्याच प्रमाणामध्ये होतील. महिला तर सगळीकडे सक्रिय आहे, पण मला असं वाटतं माझ्या सक्रिय राजकारणामध्ये येण्यामधून महिलांची संख्या नक्कीच वाढेल.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.